नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक विषय घेऊन आले आहे की आपापल्या कॅटेगरीनुसार किती ऑल इंडिया रँकवरती MBBSची सीट मिळेल ह्याच्याविषयी अगदी सांगणार आहे. तर तुम्ही माझा कालचा व्हिडिओ पाहिला असेल की अगदी यावर्षी कॅटेगरीनुसार महाराष्ट्रामध्ये किती मार्कला MBBSची सीट मिळेल त्याच्याविषयी अगदी पूर्ण सांगितलेलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये अगदी ऑल ओव्हर इंडिया रँकवरती MBBSचे सीट कसं कितीपर्यंत मिळू शकतात त्याच्याबद्दल अगदी डिटेल्स हा व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण नक्की पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना याची पूर्णपणे लक्षात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, मी कालच्या व्हिडिओमध्ये मार्कावरती सांगण्याचा प्रयत्न केला होता, कारण बऱ्याच पॅरेंट्सला रँकवरती लक्षात येत नाही, म्हणून अगदी मार्क त्यांना लक्षात यावे ह्या अनुषंगाने मी आज कालचा व्हिडिओ बनवला होता. तर प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट कॉलेजसाठी MBBSसाठी ते किती मार्कापर्यंत विद्यार्थ्याला कॉलेज मिळू शकतं. पण विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला प्रथम सांगू इच्छिते की मार्कावरती ॲडमिशन्स होत नसतात, हे रँकनुसार ॲडमिशन होत असतात. त्या अनुषंगाने तुम्ही आजचा हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे प्रत्येक आपापल्या कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना किती रँकपर्यंत येत असेल, किती त्यांचा ऑल इंडिया रँक येत असेल, तर म्हणजे तुम्हाला अगदी महाराष्ट्रामध्ये MBBSची सीट मिळणार आहे. तर जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये 43 गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत. तर त्यातले जे दोन कॉलेजेस आहेत ते एक एम्स नागपूर या ठिकाणी आहे आणि त्यात दुसरं एक आहे पुण्यातले AFMC Arm Force Medical College. हे दोन कॉलेज वगळता तर उरलेले जे 41 कॉलेजेस आहेत मेडिकलचे आपले गव्हर्मेंटचे, तर त्याच्यामध्ये अगदी MBBSची सीट किती रँकपर्यंत आपापल्या कॅटेगरीनुसार मिळू शकते, तर अगदी हा पूर्णपणे डिटेल्स मी या तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्याने आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येते की ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी रँक MBBSसाठी किती असायला पाहिजे 2025ला, तर म्हणजे तो अगदी त्या विद्यार्थ्याला MBBSला ॲडमिशन मिळणार आहे. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला 45,000पर्यंत रँक येत असेल ऑल ओव्हर इंडिया रँक, तर तोही विद्यार्थी अगदी महाराष्ट्रामध्ये ह्यावर्षी MBBSला ॲडमिशन त्या विद्यार्थ्याला मिळणार आहे. आणि OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 65,000 एवढा रँक येत असेल तर त्याही विद्यार्थ्याला ऑल ओव्हर इंडिया रँक येत असेल तर त्याही विद्यार्थ्याला OBCच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी MBBS seats मिळणार आहे यावर्षी 2025ला. आणि त्याचबरोबर EWSच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 60,000 एवढा रँक येत असेल all over India rank, तोही विद्यार्थी अगदी सेफ झोनमध्ये आहे. आणि SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 50,000पर्यंत रँक येत असेल तर त्याही विद्यार्थ्याला MBBSची सीट मिळणार आहे यावर्षी. आणि त्याचबरोबर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 1.5 लाख म्हणजे 1,50,000 एवढ्यापर्यंत जर रँक येत असेल SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा त्याला MBBSची सीट मिळणार आहे 2025मध्ये. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 3,65,000 एवढा हा ऑल ओव्हर इंडिया रँक येत असेल तर त्याही विद्यार्थ्याला MBBSची सीट मिळणार आहे.
आणि त्यानंतर VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 85,000 एवढा जर रँक येत असेल, 85 to 87 थाउजंडपर्यंत जर रँक येत असेल, VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा MBBS seats मिळणार आहे. आणि NT 1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 1,20,000पर्यंत सुद्धा तुमचा जर रँक येत असेल तर त्याही विद्यार्थ्याला, NT 1च्या विद्यार्थ्याला सुद्धा यावर्षी MBBS seats मिळणार आहे. आणि NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 66,000 एवढा जर ऑल ओव्हर इंडिया रँक येत असेल तर त्याही विद्यार्थ्याला इथं MBBSची सीट मिळणार आहे. आणि NT 3च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 70,000 एवढा जर रँक येत असेल ऑल ओव्हर इंडिया रँक, तर त्याही विद्यार्थ्याला यावर्षी MBBSची सीट मिळणार आहे. असं हे प्रत्येक कॅटेगरीनुसार मी तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया रँक अगदी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कालच्या व्हिडिओवरती मी पूर्ण मार्कांवरती केलेला होता. फक्त तुम्हाला एक अंदाज यावा की किती मार्कापर्यंत आपल्याला येत असतील म्हणजे आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकतं, त्याच्या अनुषंगाने सांगितलं होतं. पण ॲडमिशन हे आपले रँकनुसार होत असतात, त्यामुळे हा रँक तुम्हाला माहीत असणं खूप आवश्यक आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी अगदी झूम करून पहा आपापल्या कॅटेगरीनुसार, म्हणजे तुम्ही जर ह्या रँकमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्हाला 100% तुम्हाला MBBSची सीट महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, टोटलचं जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये जर सीट जर संख्या घेतली तर 5850 एवढ्या ह्या टोटल सीट्स आहेत. त्यातल्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून म्हणजे 15% सीट्स ह्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून भरल्या जातात. म्हणजे 909 सीट्स ह्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून 15%ने भरल्या जात असतात. आणि त्यातल्या उरलेल्या ज्या आहेत 4941 एवढ्या ह्या सीट्स ह्या महाराष्ट्रामधून आपल्या स्टेट गव्हर्नमेंटमधून म्हणजे 85% कोठ्यामधून भरल्या जात असतात. म्हणजे आता सध्याच्या घडीला आपल्या इथं 85% कोठ्यामधून स्टेटमधून 4941 एवढ्या सध्या प्रेझेंट सीट्स अवेलेबल आहेत आणि याच्यामध्ये आणखी वाढण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर येत्या काळामध्ये जसे आपले नवीन कॉलेजेस येतील त्याप्रमाणे अगदी मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत सांगणारच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच जर तुम्हाला वरचीवर नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना मिळेल. तर येत्या काळामध्ये जवळजवळ 1000 सीट्स ह्या वाढणार आहेत. त्या अनुषंगाने अगदी मी प्रत्येक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. आणि एवढंच हे सांगून सांगून मी माझा हा व्हिडिओ संपवते. ओके मित्रांनो, all the best future doctors. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.